राहाता तालुक्यातील वाकडी येथे विविध योजनातील कामांचं उद्घाटन आणि लोकार्पण सोहळा विविध मान्यवरांच्या हस्ते नुकताच पार पडलाय. यात प्रामुख्यानं वॉर्ड अंतर्गत रस्त्यांचे मजबूतीकरण, खडीकरण, प्राथमिक शाळेच्या आवारात पेव्हिंग ब्लॉक बसवणे, मुस्लिम कब्रस्तान परिसरातील पाण्याच्या टाकीचे बांधकाम, घनकचरा आणि सांडपाणी व्यवस्थापनाच्या माध्यमातून स्मशानभूमी परिसरात बंदिस्त गटार बांधणी, वाकडी तथा लांडेवाडी जिल्हा परिषद शाळेच्या आवारात कंपाऊंड करणे, लबडे वस्ती भागात ट्रान्सफॉर्मर बसवणे, जिल्हा परिषद गावठाण शाळेत दोन खोल्या बांधणे, तीर्थक्षेत्र विकास आराखड्याअंतर्गत खंडोबा मंदिर परिसरात इमारत तथा पेव्हिंग ब्लॉक बसवणे अशा जवळजवळ 6.5 कोटी रुपयांच्या विविध कामांचा समावेश आहे. राज्याचे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि आमदार आशुतोष काळे यांच्या माध्यमातून वाकडी गावासाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध झाला म्हणून स्थानिक नागरिकांनी त्यांचे विशेष आभार मानले. खंडोबा मंदिर परिसरातील विविध विकास कामासाठी जिल्हा परिषद माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील यांनी देखील जे सहकार्य केले त्याबद्दल त्यांचेही विशेष आभार मानण्यात आले. वाकडी गावासाठी जो भरीव निधी प्राप्त झाला त्या माध्यमातून वाकडी गावाचा कायापालट होऊन गावाच्या वैभवात नक्कीच भर पडणार असल्याचे प्रतिपादन उपस्थित मान्यवरांनी केले. तर भविष्यात देखील वाकडी गावाच्या विकासासाठी निधी आणण्यास सर्वतोपरी प्रयत्नशील राहू असं आश्वासन देखील मान्यवरांनी नागरिकांना दिले.
या ठिकाणी आपल्या वाकडी गावामध्ये विविध विकास कामांचा शुभारंभ आणि लोकार्पण सोहळा या ठिकाणी पार पडलेला आहे. आपल्या राज्याचे नेते, आपल्या राज्याचे कर्तव्यदक्ष महसूल मंत्री, आपल्या नगर जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, त्याचबरोबर जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील, आपल्या नगर दक्षिणचे लोकप्रिय खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, त्याचबरोबर आपल्या कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार आशुतोषदादा काळे यांच्या विशेष प्रयत्नातून या ठिकाणी विविध विकास कामांचा आज अतिशय आनंदाच्या आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये हा उद्घाटन सोहळा संपन्न झालेला आहे. त्यामध्ये वाकडी गावचे प्रथम लोकनियुक्त सरपंच असतील डॉक्टर संपतराव शेळके पाटील यांच्या काळामध्ये जी काही कामं या ठिकाणी मंजुरी होऊन उद्घाटनाच्या प्रतीक्षेत होते, त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय असा होता की वाकडीमध्ये घनकचरा आणि सांडपाणी व्यवस्थापन प्रकल्प करणे हा या ठिकाणी मंत्री महोदयांच्या आणि डॉक्टर नामदार डॉक्टर संपतराव शेळके पाटलांच्या विशेष प्रयत्नातून झालेला आहे. 98 लाख रुपयाचा हा प्रकल्प आहे. वाकडी गावच्या दृष्टीनं अतिशय भूषणावह आणि एक चांगली गोष्ट या ठिकाणी झालेली आहे. त्याचबरोबर दलित वस्ती असेल, दलित वस्तीलाही या ठिकाणी 5 लाख रुपयाचा निधी या ठिकाणी दिलेला आहे. अनेक योजना आज आपण योजनेचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. यामध्ये म्हणजे काम करण्याची जी पद्धत आहे, मध्यंतरी एक रस्ता रोको आंदोलन झालं, एका संघटनेने रस्ता रोको आंदोलन केलं की वाकडी श्रीरामपूर जो रस्ता आहे या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली. ठीक आहे, हा अनेक वर्षापासूनचा प्रश्न होता. हा प्रश्न श्रीरामपूर तालुक्याची बाउंड्री असेल, कोपरगाव मतदारसंघाची बाउंड्री असेल आणि राहाता तालुक्याची बाउंड्री असेल, या तीन याच्यामध्ये हा रस्ता रखडला गेला. जिल्हा परिषदेकडून हा रस्ता PWD वर्ग होताना त्यामध्ये अनेक अडचणी आल्या, तरी राज्याचे सन्माननीय नेते महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी सातत्याने प्रयत्न केला आणि 16 जारी बसून तर आपण या पुलावर आता जिथं या ठिकाणी पुढच्या कामाचं उद्घाटन केलं, इथपर्यंत 4 कोटी 40 लाख रुपयाचा निधी या ठिकाणी साहेबांनी दिला. त्यामध्ये कोपरगावचे आमदार आशुतोष दादा काळे यांचंही फार मोठं योगदान आहे. त्याचबरोबर आपण इथून जो आज 2250 मीटरचा श्रीरामपूर वाकडी रस्ता म्हणजे वाकडी कॅनॉलपासून तर महावीर मंगल कार्यालयापर्यंत हा 2250 मीटरचा रस्ता, त्याच्यासाठी 81 लाख रुपये या ठिकाणी निधी प्राप्त झालेला आहे. वर्क ऑर्डर निघालेला आहे, टेंडर निघालेला आहे, कॉन्ट्रॅक्टरची नेमणूक झालेली आहे. काही तांत्रिक अडचणीमुळं कामाला थोडा विलंब झाला, त्याचा काही लोकांनी फायदा घेऊन मध्यंतरी पालकमंत्री महोदयांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला. परंतु मी तुम्हाला भूषणानं सांगतो, अभिमानानं सांगतो की या जिल्ह्याचा नव्हे या राज्याचा विकास माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, आशुतोष दादा काळे साहेब असतील, सर्व सहकारी असतील, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे असतील, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, हे या ठिकाणी करू शकतात आणि तो झालेला आहे आणि आपण सगळं पाहतो.
त्याचं कारण असं, या दोघांनी एकत्र येऊन गावचा विकास करायचा ठरवलाय आणि त्याचं एक प्रतीक म्हणून आज या ठिकाणी वाकडी गावातील प्रमुख रस्ते असतील, त्या रस्त्यांचं पूर्वी झालेलं काम आपण बघितलंय. त्याचप्रमाणे येणाऱ्या काळामध्येही भरीव असा मोठा निधी आपल्याला या दोघंही मंत्री महोदय असतील, आमदार असतील, यांनी एकत्रित येऊन आपल्याला ती गावासाठी विकासासाठी मोठा भरीव निधी देण्याचं आयोजन केलेलं आहे. त्याचं कारण म्हणजे येणाऱ्या काळामध्ये तीर्थक्षेत्र आराखड्यामध्ये मधून 50 लाख रुपये आपल्याला या ठिकाणी आमदार साहेबांनी देऊ केले, त्याचंही उद्घाटन येत्या काळामध्ये या ठिकाणी खंडोबाच्या प्रांगणामध्ये होणार आहे. त्याच्यामध्ये सर्वप्रथम आपण वाकडी गावामध्ये ज्या ज्या काही यात्रा होतात त्या यात्रांना येण्यासाठी फार मोठा संघर्ष होतो पदचाऱ्यांना, तो म्हणजे त्या सरकारी विहिरीपाशी असलेला जो काही नादुरुस्त असलेला रोड होता त्या ठिकाणी सीडीवर टाकून यात्रेकरूंची ये जा होण्यासाठी किंवा भाविकांची येण्या जाण्याची व्यवस्था आमदार साहेबांनी या ठिकाणी आपल्याला त्या माध्यमातून करून दिलेली आहे. त्याचंही उद्घाटन येत्या काळात होणार आहे. म्हणून आज मला या ठिकाणी पुनश्च एकदा या गावच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीनं मी आमदार राधाकृष्ण विखे पाटील असतील, त्याचप्रमाणे आमदार आशुतोष दादा काळे असतील, खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील असतील, त्याचप्रमाणे सौ शालिनीताई विखे पाटील असतील, यांचा मी समस्त ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो.
खंडोबा देवाच्या प्रांगणामध्ये एक विशेष अशा कामासाठी जमलेलो आहोत, जे की आजपर्यंत नामदार राधाकृष्ण विखे पाटील तसेच आपले लोकप्रिय आमदार आशुतोष दादा काळे पाटील यांच्या माध्यमातून आणि वाकडीचे माजी प्रथम लोकनियुक्त सरपंच डॉक्टर संपतराव शेळके पाटील यांच्या माध्यमातून गावामध्ये अनेक विकास कामे या ठिकाणी झालेली आहेत. आणि यासाठी जो काय निधी आहे, निधीचा पुरवठा मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि आशुतोष दादा काळे पाटील यांनी आपल्याला दिला आहे. आज आपण 7 ते 8 ठिकाणी जाऊन या विकास कामांचा आपण या ठिकाणी नारळ वाढवून शुभारंभ केलेला आहे. वाकडी गावच्या जडणघडणीमध्ये आज आपण जर बघितलं तर हा खंडोबा मंदिर परिसर आज जो काही दिसतो आहे तो केवळ आणि केवळ फक्त नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि सौ शालिनीताई विखे पाटील यांनी या मंदिरासाठी भरघोस असा या ठिकाणी तीर्थक्षेत्र विकासामधून आणि जिल्हा परिषदेमधून मोठ्या प्रमाणावर आपल्याला निधी दिलेला आहे.
खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील युवा मंच आणि प्रथम लोकनियुक्त सरपंच डॉक्टर संपतराव शेळके यांच्या पुढाकारानं सर्वच मान्यवरांच्या सहकार्यानं वाकडी गाव विकासाच्या बाबतीत उत्तरोत्तर प्रगती करत असल्याने स्थानिक नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. या कार्यक्रमास गणेश सहकारी साखर कारखान्याचे संचालक भाऊसाहेब शेळके, प्रथम लोकनियुक्त सरपंच डॉक्टर संपतराव शेळके, खासदार डॉक्टर सुजयदादा युवा मंचचे अध्यक्ष संदीपानंद लहारे, ग्रामपंचायत सदस्य सुनील भाऊ कुरकुटे, तंटामुक्तीचे उपाध्यक्ष जालिंदर लांडे, अनिल आबा कोते, अण्णासाहेब कोते, प्रभाकर येलम, कैलास आहेर, जालिंदर कोते, बाबासाहेब शेळके, पोपटराव लहारे, वाल्मिक लहारे, गोरक्षनाथ कोते, संजय शेळके यांच्यासह पंचक्रोशीतील विविध मान्यवर उपस्थित होते. एसएन मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, राहाता.